India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. विना अनुदानित सेल्फ फायनान्स शाळांमधील आजारी गरजू शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी तथा कुटुंबांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत द्या. भारतीय जनता पक्ष प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य तथा मुंबई मुख्याध्यापक संघटना उत्तर विभाग अध्यक्ष अनिल बोरनारे यांची मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षप्रमुख रामेश्वर नाईक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, रायगड तसेच पालघर या MMR क्षेत्रात शेकडो कायम विना अनुदानित तसेच सेल्फ फायनान्स तत्वावर चालणाऱ्या शाळा असून सदर शाळांमधील शिक्षक हे विद्यादानाचे पवित्र कार्य करीत असताना देखील अनुदानित शाळांमधील शिक्षकांप्रमाणे त्यांना वेतन भत्ते दिले जात नाहीत. सदर शिक्षक तथा त्यांच्या कुटुंबातील एखादा सदस्य आजारी पडला तरी देखील अनुदानित शाळांप्रमाणे विना अनुदानित सेल्फ फायनान्स शाळांमधील शिक्षकांना वैद्यकीय बिलाची प्रतिपूर्ती शासनाकडून दिली जात नाही. वास्तविक पाहता माध्यमिक शाळा संहिता व महाराष्ट्र खासगी शाळेतील कर्मचारी सेवा शर्ती कायदा 1977 व नियमावली 1981 नुसार मान्यताप्राप्त विनाअनुदानित तसेच कायम विनाअनुदानित शाळांमधील शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना संबंधित शैक्षणिक संस्थेने नियमानुसार पूर्ण वेतन देणे बंधनकारक असताना देखील सदर शाळांमधील शिक्षकांच्या पदांना मान्यता दिला जात नसल्याने सदर शाळांमधील शिक्षकांना अल्पवेतन तसेच कायम न करणे अशा विविध समस्यांना सामोरे जावे लागते. यामुळे शिक्षकांची आर्थिक कुचंबणा होत असून त्याच अनुषंगाने शिक्षकांच्या सदर गंभीर प्रश्नाबाबत भाजप प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य तथा मुंबई मुख्याध्यापक संघटना उत्तर विभाग अध्यक्ष अनिल बोरनारे यांच्या माध्यमातून शासन दरबारी प्रयत्न केले जात असून विद्यादानाचे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांना अनुदानित तथा विनाअनुदानित असा भेदाभेद न करता अनुदानित शिक्षकांना मिळणाऱ्या सर्व सुखसुविधा विनाअनुदानित शिक्षकांना लागू करा. तसेच विना अनुदानित सेल्फ फायनान्स तत्वावर चालणाऱ्या शाळांमधील शिक्षक अथवा त्याचे कुटुंब आजारी पडल्यास मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून सदर शिक्षकांना मदत उपलब्ध करून देण्याबाबतची आग्रही मागणी करणारे निवेदन भारतीय जनता पक्ष प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य तथा मुंबई मुख्याध्यापक संघटना उत्तर विभाग अध्यक्ष अनिल बोरनारे यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षप्रमुख रामेश्वर नाईक यांच्याकडे केली आहे. शिक्षकांच्या सदर प्रमुख मागणीबाबत शासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. Bureau report, India Times News.